नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानाई स्पर्धा परीक्षा केंद्र पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, या राजकीय घडामोडी भाग दोन मध्ये म्हणजे यामध्ये आपण एप्रिल ते जून दरम्यानच्या महत्त्वाच्या ज्या काही राजकीय घडामोडी आहेत यांचा अभ्यास करणार आहोत. जे की अशा महत्त्वाच्या घडामोडी आहेत, मी सांगतो की त्या फापट पसारा घेतला नाही आपण, येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. चला मित्रांनो, बघा, मध्ये चर्चेतली बाब होती की तीन पक्षांचा काय केलेलं आहे, राष्ट्रीय हा राष्ट्रीय पक्ष म्हणजे दर्जा होता तो काय केलेला आहे, रद्द करण्यात आला आहे. तीन पक्ष कोणते कोणते बघा, राष्ट्रवादी काँग्रेस, काय रे राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा सुद्धा दर्जा, त्यांचा झेंडा पक्ष लक्षात ठेवा कलर मध्ये, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. या पक्षाची स्थापना झाली एकोणीसशे नव्याण्णव ला. या पक्षाचे सध्या अध्यक्ष कोण आहेत रे, शरद पवार हे अध्यक्ष आहेत. त्यानंतर दुसरा कोणता पक्ष आहे मित्रांनो, तृणमूल काँग्रेस. कोण रे, तृणमूल काँग्रेस. या तृणमूल काँग्रेस पक्षाची स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आणि सध्या या पक्षाचे अध्यक्ष कोण आहेत, ममता बॅनर्जी या अध्यक्ष आहेत. आणि मित्रांनो तिसरा पक्ष जे आहे जो राष्ट्रीय पक्ष होता तो कोणता रे बाबांनो, भारतीय कम्युनिस्ट पक्ष. या भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली एकोणीसशे पंचवीस मध्ये, भाकप. आणि मित्रांनो या तीनही पक्षाचा काय केला होता दर्जा, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा रद्द केलेला आहे. बरं, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा कोण रद्द करतं किंवा एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष किंवा राज्य पक्ष म्हणून दर्जा कोण घोषित करतं, जर असा जर प्रश्न विचारला तुम्हाला नक्कीच आलं पाहिजे. पहिलं ऑप्शन असतं केंद्र सरकार, दुसरं ऑप्शन राहतं राष्ट्रपती, तिसरं आहे सर्वोच्च न्यायालय आणि चौथं राहील केंद्रीय निवडणूक आयोग. तर हे सर्व राष्ट्रीय पक्ष, राज्य पक्ष, कोणत्या पक्षाने द्यायचा काय नाही ते निकष ठरवून हे सर्व कामं जे आहेत ते कोण करत असतं, केंद्रीय निवडणूक आयोग करत असतो. बरं, आणखी यामध्ये जर कधी कधी जर प्रश्न विचारलाच, काय विचारला जाऊ शकतो की राज्य पक्ष हा दर्जा कोण देतं? पहिलं ऑप्शन टाकतील राज्य निवडणूक आयोग, दुसरं टाकतील केंद्रीय निवडणूक आयोग, तिसरं टाकतील संसद, चौथं टाकतील विधिमंडळ. तर सगळ्यांना माहित पाहिजे माहित पाहिजे राज्य पक्ष असो किंवा केंद्रीय पक्ष कोणता असो, तर यांना बरोबर राष्ट्रीय पक्ष असो, राज्य पक्ष म्हणजे राज्य पक्ष जे असो, प्रादेशिक पक्ष, याला सुद्धा दर्जा देण्याचं काम केंद्रीय निवडणूक आयोगच करत असतो. मग आता आपण पाहिलं राष्ट्रीय पक्षांचा दर्जा, तीन पक्ष राष्ट्रीय होते बरोबर, त्यांचा काय केलाय, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा रद्द करून त्यांना आता राज्य पक्ष म्हणून तो दर्जा दिलेला आहे. पुढचा मुद्दा काय आहे, आता राज्य पक्षांचा सुद्धा काही दर्जा रद्द केला आहे. त्यांनी निकष पूर्ण नाही केले की हा दर्जा का मुद्दा मुद्दा नसतं करत आयोग, हा ते काय करतं, जे निकष आहेत ते जर निकष पूर्ण नाही केले तर काय करतो, त्यांचा तो पक्षाचा दर्जा जात असतो.
मग आता राज्य पक्ष मग कोणाचा रे? राष्ट्रीय लोकदल उत्तर प्रदेशमधील, भारतीय राष्ट्र समिती आंध्र प्रदेशमधील, पीपल डेमोक्रेटिक अलायन्स मणिपूरमधील, पट्टली मक्कल काटची कुठाचा हा पॉंडिचेरी, हा लक्षात असू द्या. पुन्हा रेव्होल्युशनरी सोशलिस्ट पार्टी पश्चिम बंगालमधला, मिझोरम पीपल कॉन्फरन्स मिझोरम मधला, हे जे पक्ष आहेत या सर्व पक्षांचा काय रे राज्य पक्षाचा दर्जा रद्द केला आहे. राज्य पक्षाचा राज्य पक्षाचा दर्जा रद्द केला आहे. रद्द आहे, लक्षात असू द्या, रद्द. समजलं? आता तुम्हाला काय विचारतील कधी कधी आणखी बघा, सरळ सेवेला वगैरे प्रश्न विचारले जाऊ शकतात, किंवा आपण सुद्धा काय केलंय की आपल्या करंटच्या मध्ये आपण हे प्रश्न असे घेतलेत की खालीलपैकी समजा कोणत्या राज्यातील राष्ट्रीय लोकदल हा पक्ष होता त्याचा राज्य पक्षाचा दर्जा रद्द केलाय. आपल्याला माहित नसतं राष्ट्रीय लोकदल कुठालचा काय वगैरे, तो उत्तर प्रदेशमध्ये होता. उत्तर प्रदेशमधील एक राज्य पक्ष असणारा कोणता रे राष्ट्रीय लोकदल याचा राज्य पक्षाचा दर्जा रद्द केला आहे. भारत राष्ट्र समिती कुठालचा आहे? आंध्र प्रदेश. पीपल डेमोक्रेटिक अलायन्स जे आहे तो मणिपूर मधला आहे. पट्टली मक्कल काटची पॉंडिचेरी मधला आहे. हे जे पक्ष आहेत राज्य पक्ष त्या राज्यातील यांचा दर्जा रद्द केला होता. बरं, तर एका पक्षाला काय राष्ट्रीय पक्षाचा दर्जा प्राप्त झालाय, मग तो कोणता पक्ष आहे? तर आप, आम आदमी पार्टी. या आम आदमी पार्टी या पक्षाला काय केलं केंद्रीय निवडणूक आयोगाने आता राष्ट्रीय पक्षाचा दर्जा दिला आहे. त्याचं चिन्ह झाडूच आहे, लक्षात असू द्या. बरोबर, दर्जा देण्यात आलाय. मित्रांनो मग आता हे निकष कोणत्या कोणत्या राज्यामध्ये चांगली कामगिरी केल्यामुळे याला काय केलं राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटलाय. तर गोवा असेल, दिल्ली असेल, पंजाब आणि गुजरात या राज्यातील निवडणुकामध्ये आप पक्षाने केलेल्या चांगल्या कामगिरीमुळे याला काय आता राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटलेला आहे. समजलं? आता राज्य पक्षाचा दर्जा दिलाय काही पक्षांना, कोणाला? हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस, बरोबर. बघा आता काही पक्ष आहेत ज्यांना राज्य पक्षाचा दर्जा दिलेला आहे, मग कोणते रे? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नागालँडमध्ये काय राज्य पक्षाचा दर्जा दिलाय. कारण की आता काय राष्ट्रवादी काँग्रेसला मित्रांनो पहिला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा कॅन्सल केलाय. पुढचा काय तृणमूल काँग्रेस याचा सुद्धा केला, मेघालयमध्ये याला राज्य पक्षाचा दर्जा दिला. लोक जनशक्ती पार्टी नागालँडमध्ये दिला, व्हॉइस ऑफ पीपल्स पार्टी मेघालयमध्ये, आणि टिपरा मोथा या कुठाचा टिपरा मोथा हा त्रिपुरा या राज्यातील पक्ष आहे, या पक्षाला त्रिपुरा राज्यामध्ये राज्य पक्षाचा दर्जा देण्यात आला आहे.
आता जे सध्या किती रे? सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. किती? सहा राष्ट्रीय पक्ष आहेत, ते आपल्याला बघायचे. सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. मग कोणते? भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीची स्थापना केव्हा केली? एकोणीसशे ऐंशी मध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना केली. काँग्रेसची स्थापना केव्हा केली रे? एकोण अठराशे पंच्याऐंशी ला केली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्थापना एकोणीसशे चौसष्ट मध्ये केली होती, बरोबर. त्या चिन्ह चिन्ह पण लक्षात ठेवा. बहुजन समाज पक्ष, समाजवादी पक्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये जी स्थापना केलेली आहे. नॅशनल पीपल्स पार्टी काय रे, तर पुस्तके सिम्बॉल आहे हा, दोन हजार तेरा मध्ये या पक्षाची स्थापना झाली. आणि मित्रांनो नुकताच दर्जा भेटलेला आप याचं चिन्ह काय रे? झाडू आहे. झाडू. या आम आदमी पार्टी या पक्षाला दोन हजार बारा मध्ये याची स्थापना झाली होती आणि दोन हजार तेवीस मध्ये या पक्षाला काय रे राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटलेला आहे. समजलं? आता मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला कधी कधी जर आणखी राज्यसेवेला जर आणखी प्रश्न विचारायला जर आयोगाला वाटलं की थोडासा अवघड प्रश्न विचारावा, जर ते विचारलं तर काय विचारू शकतात? आणखी त्यांचे अध्यक्ष विचारू शकतात. काय रे? त्यांचे अध्यक्ष विचारू शकतात. मग मला सांगा, भाजपाचे कोण आहेत रे? जे पी नड्डा. लक्षात असू द्या, भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा. बरं, काँग्रेसचे सध्या खल्ली काय रे? मल्लिकार्जुन खरगे. हा, मल्लिकार्जुन खरगे. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत ते कोण आहेत रे मित्रांनो? सीतारामय्या येचुरी, बरोबर. आणि बहुजन जो पक्ष आहे बहुजन समाज पक्ष याच्या मायावती अध्यक्ष आहेत. नॅशनल पीपल्स पार्टीचे कॉनराड संगमा आणि आम आदमी पार्टीचे कोण आहेत? अरविंद केजरीवाल हे अध्यक्ष आहेत. जर विचारला प्रश्न तर चला. आता राष्ट्रीय पक्ष ठरवण्याचे काही निकष येतात. या निकषामध्ये जर एखादा पक्ष बसला तर केंद्रीय निवडणूक आयोग काय करत असतं, याला त्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देत असतं. मग त्याचे फायदे सुद्धा आपण पुढे बघू. मग काय निकष आहेत बघा, किमान चार राज्यामध्ये, काय बोलतोय, किमान चार राज्यामध्ये तो प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता आवश्यक असली पाहिजे. जर एखाद्या पक्षाला किमान तो पक्ष चार राज्यामध्ये जर प्रादेशिक पक्ष किंवा राज्य पक्ष म्हणून जर त्याला दर्जा प्राप्त असेल तर त्याला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा ऑटोमॅटिक प्राप्त होतो. जर हा निकष नाही बसला, दुसरा निकष काय, किमान तीन राज्यामध्ये, काय बोलतोय, किमान तीन राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीत दोन टक्के जागावर त्यांचा विजय झाला पाहिजे. किमान तीन राज्यात, किती, किमान तीन राज्यामध्ये दोन टक्के जागावर त्यांचा विजय झाला पाहिजे. तिसरा निकष काय म्हणतो, जर हा दोन्ही निकष नाही बसले तर लोकसभा किंवा विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत पक्ष कोणत्याही चार किंवा अधिक राज्यामध्ये किती मते मिळवतो, सहा टक्के मते मिळवतो. आणि त्या व्यतिरिक्त लोकसभेच्या किती चार जागा जर जिंकल्या तर अशा पक्षाला सुद्धा काय रे बाबांनो राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटत असतो. जर एखाद्या राज्या म्हणजे एखाद्या पक्षाला जर चार राज्यामध्ये प्रादेशिक पक्षाचा दर्जा जर असेल तर त्याला सुद्धा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटतो. आणखी काय, किमान तीन राज्यामध्ये त्या पक्षाने लोकसभेच्या दोन टक्के जागा जिंकल्या तर त्याला सुद्धा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटतो. पुढचा काय निकष रे, किमान तीन राज्यात लोकसभा निवडणुकीत दोन टक्के जागा जर, तोच निकष हा, हे तीन निकष झाले, हा रिपीट झाला पुन्हा. आता वरीलपैकी कोणतीही एक जर अट पूर्ण केली तर या पक्षाला काय राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटतो. समजलं? काय निकष आहेत कधी लक्षात ठेवा, चार राज्यामध्ये तो प्रादेशिक पक्ष असावा, तीन राज्यात किमान लोकसभेच्या दोन टक्के जागा निवडणूक असाव्यात, किंवा चार किंवा अधिक राज्यामध्ये लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत एकूण सहा टक्के मते मिळाले, म्हणजे मतं मिळालेले असावेत, आणि त्यांनी किमान किती रे चार जागा लोकसभेच्या जिंकलेल्या जर असतील तर या पक्षाला काय रे बाबांनो राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देण्यात येतो. मग जर एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटला, बरोबर, उदाहरणार्थ आप या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा भेटला आहे, मिळाला आहे, मग त्याला फायदे काय आहेत? त्याला फायदे काय आहेत बघा. पहिला काय, त्याला सर्व राज्यामध्ये त्या पक्षाला एकच निवडणूक चिन्ह होतं येतं, म्हणजे आप या पक्षाला तर कोणत्या राज्यात निवडणूक जर चिन्ह निवडणूक लढवायची जर असेल तर विधानसभेची असो किंवा कोणतीही लोकसभेची, तर तो त्या झाडू या चिन्हावर तो आता काय सगळीकडे जागा म्हणजे निवडणूक लढवू शकतो. दुसरं, दिल्लीमध्ये याला यासाठी एक कार्यालयासाठी जागा भेटेल आता. आणखी काय रे की ज्या शासकीय वाहिन्या असतात ते राष्ट्रीय वाहिन्यावर निवडणुकीच्या वेळेस यांना एक वेळ दिला जातो, त्यांचं मत की निवासीला देशाला संबोधन वगैरे काय माझ्या पक्षाचा जाहीरनामा आहे, बरोबर, त्या गोष्टी लोकांना पटवून देण्यासाठी वगैरे त्यांना असंच म्हणावं लागेल ना. एकदा पटवून द्यायचं की पुन्हा पाच वर्ष लोकांना येड्यात काढायचं, तुम्ही आम्ही येड्यात निघायला मोकळं तर बरोबर का. चला आता आपण राष्ट्रीय पक्षाचं पाहिलं तर राज्य पक्षाचे पण काही निकष असतील ना, का थोडंच की कोणत्याही पक्षाला भेटेल तर नाही. राज्य पक्ष हा दर्जा देण्यासाठी सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाने काही निकष ठरवले आहेत, तर मग ते निकष कोणते ते पण बघायचे आहेत. पहिला निकष काय रे, त्या पक्षाने त्या राज्य विधानसभेच्या एकूण जागापैकी किमान तीन टक्के जागा किंवा किमान तीन जागा यापैकी जे जास्त असेल तेवढ्या मिळवल्या तर त्या पक्षाला काय भेटतं रे, राज्य पक्षाचा दर्जा भेटत असतो. किमान तीन टक्के जागा किंवा तीन जागा यापेक्षा जे काही जास्त असेल तर ती गोष्ट जर त्या पक्षाने साध्य केली तर त्याला राज्य पक्षाचा दर्जा भेटतो. दुसरा निकष काय आहे, त्या पक्षाने त्या राज्यातील प्रत्येक पंचवीस जागेमागे किंवा त्या पटीत लोकसभेत किमान एक जागा मिळवली असेल तर त्या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा सुद्धा भेटला जातो. म्हणजे समजा उदाहरणार्थ बघा, जर त्या राज्यामध्ये राज्यातील प्रत्येक पंचवीस जागेमागे जर समजा लोकसभेच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, उदाहरणार्थ पन्नास, ते पन्नास जागे म्हणजे दोन जागा जर जिंकल्या तर त्या पक्षाला राज्य पक्षाचा काय होईल, दर्जा भेटेल. दुसरं काय आहे मित्रांनो, तिसरा निकष काय बघा, त्या पक्षाने लोकसभा किंवा विधान राज्याची विधानसभेच्या निवडणुकीत एकूण वैध मताच्या किमान सहा टक्के मते मिळवली. किती? सहा टक्के मते मिळवली आणि लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या दोन जागा जर जिंकल्या तर त्या पक्षाला सुद्धा किती रे राज्य लोकसभा राज्य पक्षाचा दर्जा भेटतो. समजलं. चौथा निकष काय म्हणताय, एखाद्या पक्षाला लोकसभा किंवा राज्य विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत एका राज्यात एकही जागा जिंकता आली नाही. काय बोलताय, लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नाही तरी सुद्धा त्या पक्षाला भेटतो. परंतु पुढचं कंडिशन काय आहे, त्या विधानसभेसाठी मतदान झालेल्या एकूण वैध मताच्या पैकी किती आठ टक्के मिळवली पाहिजे तरच त्याला राज्य पक्षाचा दर्जा भेटतो. समजले निकष? हे चार निकषापैकी एकही निकष कोणता जर त्या पक्षाने पूर्ण केला तर मित्रांनो त्या पक्षाला काय राज्य पक्षाचा दर्जा भेटत असतो. देशात राष्ट्रीय पक्ष सहा पाहितले आपण, त्यांचे अध्यक्ष पण पाहिले, स्थापना पण पाहिली, चिन्ह पण पाहिले. आणि राज्यस्तरीयवरचे जे पक्ष आहेत ते किती सध्या पंचावन्न पक्ष आहेत. मी सुरुवातीलाच बोललो होतो की राष्ट्रीय पक्ष राज्य पक्ष जे आहे हा दर्जा जे आहे ते कोण देत रे, केंद्रीय निवडणूक आयोग हा दर्जा देत असतं. मग मित्रांनो आपला केंद्रीय निवडणूक आयोग विषयी सुद्धा थोडं बघणं गरजेचं आहे, कारण कधी कधी यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग मला सांगा, केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवा, पंचवीस जानेवारी दो एकोणीसशे पन्नास रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. मग केंद्रीय आयोगाचं मुख्यालय कुठे? नवी दिल्लीत आहे. मग त्याची रचना कशी असते? हा बहुसदस्यीय आयोग आहे. बहुसदस्यीय आयोग आहे. एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात तर दोन निवडणूक आयुक्त असतात. मग सध्यामध्ये सध्या मुख्य निवडणूक आयुक्त कोण? राजीव कुमार. तर निवडणूक आयुक्त आहेत मित्रांनो अरुण गोयल आणि अनुपचंद्र पांडे हे निवडणूक आयोग आयुक्त आहेत. बरं, याचं कार्य काय आहे? राष्ट्रपती असतील, संसद, राज्य विधानसभा, विधान परिषद, बरोबर, यांच्या निवडणुका घेणं, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देणं, राज्य पक्षाचा दर्जा देणं घेणं दोन्ही बी, रद्द करणं सुद्धा आलं, किंवा मतदार याद्या ज्या असतात त्या सर्व मतदार याद्या अद्ययावत करणं. आता मला सांगा मित्रांनो, राज्यातील समजा विधानसभेची सॉरी जर निवडणूक म्हणजे जिल्हा परिषदची निवडणूक जर असेल तर या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत तुमचं मतदान कार्ड वगैरे ते ते मतदान कार्ड अद्ययावत करण्याचं काम सुद्धा याचंच असतं बरं का. मतदान यादी अद्ययावत करणं हे केंद्रीय निवडणूक निवडणूक आयोगाचंच काम आहे. जरी त्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या म्हणजे कोण घेत रे, राज्य निवडणूक आयोग घेत असतो. समजलं.
मग हा सध्या किती बहुसदस्य आहे? बरं बरोबर, एकोणीसशे पन्नास पासनं तर एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत निवडणूक आयोग हा एक सदस्य होता, एकच असायचे. एकोणीसशे एकोणनव्वद ला काय केलं मित्रांनो, असं की ताण थोडासा झाला, म्हणजे थोडं काम वगैरे वाढलं, ताण म्हणजे काम वाढलं आणि त्यामुळे काय केलं, बहुसदस्य केला. पुन्हा एकोणीसशे नव्वद ला पुन्हा एक सदस्य केला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आजपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोग हा कसा आहे, बहुसदस्य आहे. समजलं? आता याची निवडणुकीची जी आहे म्हणजे नियुक्ती कोण करतं काय, याच्यावर आता सर्वोच्च न्यायालयानं एक समिती स्थापन आणि ते आपण मागच्या भाग एक व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे.